राज्यातील स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकांची रणधुमाळी सुरू असतानाच नागपूर काँग्रेसमध्ये प्रचंड असंतोष आहे. जागा वाटप, उमेदवारी, गटबाजी यावरून माजी मंत्री सुनील केदार यांच्यावर गंभीर आरोप होत आहेत. नागपूर ग्रामीण काँग्रेसमध्ये अंतर्गत संघर्ष शिगेला पोहोचलेला आहे. शेकडो पदाधिकारी आणि कार्यकर्ते काँग्रेसमधून बाहेर पडतायत आणि याबद्दल जेव्हा काँग्रेस नेतृत्वाला विचारलं तेव्हा प्रदेशाध्यक्ष म्हणतायत की असं काहीच घडलेलं नाहीये, कुणीही राजीनामे दिलेले नाहीयेत, त्यामुळे ग्राउंड रियालिटी प्रदेशाध्यक्षांना माहीतच नाही का असा प्रश्नही आहे. पाहूयात नागपूरमध्ये काँग्रेसची इतकी वाट का लागली आहे.
सुनील केदार काँग्रेसचे नागपूरमधले हेवीवेट नेते. ज्या सुनील केदार यांच्यावर नागपूर ग्रामीणमधल्या सर्व नगर परिषद आणि जिल्हा परिषद निवडणुकांची जबाबदारी देण्यात आली, त्याच केदार यांच्या विरोधात नागपुरात प्रचंड रोष आहे. निवडणुकांच्या तोंडावर शेकडो पदाधिकारी आणि कार्यकर्त्यांनी पक्षाला रामराम ठोकलाय. पक्षाची ही वाताहत पाहून काँग्रेसचे माजी सरचिटणीस मुजीब पठाण यांनी राहुल गांधी आणि पक्षाध्यक्ष मल्लिकार्जुन खरगेंना एक पत्र लिहिलंय. त्यामध्ये सुनील केदार यांच्यावर गंभीर आरोप करण्यात आलाय. आरोप असा आहे की सुनील केदार यांनी भाजपची सुपारी घेऊन बुटीबोरीत काँग्रेसचा पंजा गोठवला आणि RSS शी संबंधित व्यक्तीला उमेदवारी दिली.
हमने मेल किया है 4 दिन पहले, प्रदेश अध्यक्ष को भी बताया, वेणुगोपाल जी को, राहुल जी को, मुकुल जी को, हमने सब जगह मेल किया है, लेकिन किसी ने दखल नहीं दिया। कितने तारीख को? 11 तारीख को हमने मेल किया है। तो हम लोग चाहते हैं कि भी जो लोग सच में सिस्टम में काम कर रहे हैं, जो लोग इतने साल से संगठन में काम कर रहे हैं, उनको अगर से टिकट न देते हुए अगर से अभी आए हुए लोगों को अगर से आप दे रहे हो तो फिर कांग्रेस कहाँ रहेंगी, कौन कांग्रेस के साथ काम करेगा? तो हमारी विनंती है कि पक्ष श्रेष्ठी ने सुनील केदार के ऊपर में कार्रवाई करें।
बुटीबोरी नगर परिषद निवडणुकीत नगराध्यक्षपदासाठी काँग्रेसकडनं चौघे इच्छुक होते, मात्र एकालाही एबी फॉर्म देण्यात आला नाही असं नाराज पदाधिकाऱ्यांचं म्हणणं आहे.
नागपूर जिल्ह्यातल्या श्रीमंत अशी ओळख असलेल्या बुट्टीबोरी नगर परिषदेच्या निवडणुकीत काँग्रेसचा पंजा गायब असल्याचं चित्र आहे. सुनील केदार यांनी काँग्रेस कार्यकर्त्यांवर अन्याय केला असल्याची भावना स्थानिक कार्यकर्त्यांमध्ये आहे. त्यामुळे या संदर्भात आरोप होत असताना त्यांच्यावर कारवाई करावी अशी मागणी स्थानिक कार्यकर्त्यांनी आणि पदाधिकाऱ्यांनी हायकमांड दिल्लीकडे केली आहे. आता या प्रकरणात काँग्रेस हायकमांड सुनील केदार यांच्यावर काय कारवाई करणार हे आगामी काळात दिसणार आहे.
नागपुरात बँक घोटाळा प्रकरणात तब्बल 1200 कोटींची रिकव्हरी निघाल्यानंतर सुनील केदार यांनी भाजपसाठी सुपारी घेऊन उमेदवारी वाटप केलं असा गंभीर आरोप काँग्रेसचे माजी जिल्हाध्यक्ष बाबा आष्टणकर यांनी केला. काँग्रेसच्या निष्ठावंतांना डावललं आणि बाहेरून आलेल्यांना उमेदवारी दिल्याची तक्रार आहे.
अशा पद्धतीनं अभद्र युत्या करून जर काँग्रेस पक्ष संपवण्याचं काम करत असेल सुनील केदार, त्याचा आम्ही निषेध करतो आणि त्याच्या विरोधात आम्ही काँग्रेस पक्षाचे आमचे महाराष्ट्राचे अध्यक्ष हर्षवर्धन सपकाळ साहेब त्वरित त्यांनी कारवाई करावी. जर त्यांनी कारवाई केली नाही तर आम्ही हर्षवर्धन सपकाळांच्या आणि सुनील केदारांच्या विरोधात दिल्लीमध्ये जाऊन तळ ठोकू आणि दिल्लीच्या राहुलजी गांधी असो, मल्लिकार्जुनजी खरगे साहेब असो की के.सी. वेणुगोपालजी असो, या सगळ्यांना ह्या सगळ्या गोष्टीपासून अवगत करू, हे सांगण्यासाठी आम्ही आज पत्रकार परिषद घेतलेली आहे.
बुटीबोरी नगराध्यक्षपदासाठी RSSचे कार्यकर्ते सुमित मेंढे यांना सुनील केदार यांनी उमेदवारी दिली. त्यामुळे केदार यांच्यावर कारवाई करा अशी काँग्रेस पदाधिकाऱ्यांची मागणी आहे. नागपुरात पक्षात एवढा गोंधळ सुरू असताना काँग्रेस प्रदेशाध्यक्षांनी मात्र सावध भूमिका घेतली आहे.
या संदर्भात माध्यमातून मला देखील तशा प्रकारची माहिती मिळाली आहे. कुठे राजीनामे दिले ही देखील बातमी मला ऐकायला आणि वाचायला मिळाली. मात्र अद्यापपर्यंत कोणी कोणाची तक्रार केलेली नाही आणि अशा प्रकारचे राजीनामे हे प्रदेश पातळीवर प्राप्त नाहीत.
नागपूर ग्रामीणमध्ये काँग्रेसमधल्या असंतोषाचा फायदा भाजपने घेतला. काँग्रेसच्या किमान डझनभर नेत्यांनी पक्षाची साथ सोडत भाजपात प्रवेश केला. काँग्रेसचे नरखेड तालुका अध्यक्ष सुदर्शन नवघरे यांनीही भाजपमध्ये प्रवेश केला.
काँग्रेस पार्टीमध्ये विसंवाद आहे. कुठलाही नेता कुणाला ऐकायला तयार नाही. नेते हे कार्यकर्त्याला सोडताय आणि कार्यकर्ते नेत्याला सोडतात आहे. कार्यकर्त्यामध्ये विसंवाद आहे. आता त्यांना काही व्हिजन दिसत नाही आहे, डेव्हलपमेंट दिसत नाही आहे काँग्रेस पार्टीत. काँग्रेस पार्टीत कोणी विकासावर बोलायला तयार नाही. दिवसभर मतचोरी मतचोरी, मशीन बिघडली मशीन बिघडली यावरच ते चाललं आहे. खरं तर जनतेने निवडणूक हरवल्यावर चिंतन केलं पाहिजे, हरण्यातनं शिकलो पाहिजे, पुढं गेलं पाहिजे. काँग्रेस पार्टी हरण्यातनं शिकत नाही आहे, ती रोज निगेटिव्ह मोडमध्ये चालली आहे.
नागपूर जिल्ह्यात काही ठिकाणी नगर परिषदांमध्ये भाजपच्या नगरसेवकांचा बिनविरोध विजय झालाय. खरं तर नागपूर जिल्ह्यात सुनील केदार यांची ओळख काँग्रेसमधला दबंग नेता अशी होती. मात्र आता याच सुनील केदारांमुळे पक्षाची वाट लागल्याच्या शेकडो तक्रारी आहेत. तरीही सुनील केदार यांच्याबाबत काँग्रेस पक्ष नेतृत्वाचं धोरण मात्र आस्ते कदम असंच दिसतंय.
नागपूर ग्रामीण काँग्रेसमधल्या या वादानंतर काही पदाधिकारी हे दिल्ली वारी करण्याच्याही तयारीत आहे. यासोबतच अविनाश पांडे जे ऑल इंडिया काँग्रेस कमिटीचे सेक्रेटरी आहे आणि ते नागपुरात राहतात, त्यांचीही भेट काही पदाधिकाऱ्यांनी घेतली आहे. त्यामुळे संपूर्ण प्रकरणात आता दिल्लीचे काँग्रेसचे नेते आणि हायकमांड काय निर्णय घेते याकडे लक्ष लागलेलं आहे. व्हिडिओ जर्नलिस्ट विनय शुक्लासह प्रवीण मुधोळकर, NDTV Marathi, Nagpur.